नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
प्रियंका गायकवाडचा वाढदिवस काल थाटात व उत्साहात संपन्न. सुवर्ण भारत न्यूज चॅनलच्या प्रतिनिधी इंजिनियर प्रियंका गायकवाड हिचा वाढदिवस काल तिच्या निवासस्थानी थाटात व उत्साहात पार पडला. सामाजिक, शैक्षणिक, कला व क्रीडा क्षेत्रातील गुणवंत व कर्तृत्ववान महिला व तरुणींना सदैव प्रोत्साहन देणा या महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल व्हॉट्सअप या ग्रुपची कुमार प्रियंका गायकवाड ही एक सदस्य आहेत. दरम्यान वाढदिवसाच्या निमित्ताने सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका तथा नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे, ज्येष्ठ साहित्यिक अधिवक्ता मेघा धोटे, नागपूरच्या सुपरिचित कवयित्री प्राध्यापक वैशाली राऊत, अमरावती जिल्ह्यातील पथरोटच्या ज्येष्ठ लेखिका विजया भांगे, जागतिक पुरस्कार कवयित्री अर्चना सुतार, सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, सहसंयोजिका नलिनी आडपवार, चंद्रपूरच्या समाजसेविका मीनाक्षी गुजरकर, कोकिळा पोटदुखे, कविता जुमडे, राजुराच्या जयश्री मंगरुळकर, नांदगावच्या विद्यमान सरपंच अधिवक्ता हिमानी वाकुडकर, महिला पोलीस पाटील पूनम मडावी, नाशिकच्या समाजसेविका चैताली आत्राम यांनी प्रियंका गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व शुभकामना दिल्या होत्या. प्रांजू मखरे, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्रपूर.